स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. जय श्रीराम. गरम पाणी याचं आपल्या देवाचं दर्शन, भगवंतांचं, श्रीकृष्ण आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन. आता मी ब्रश केलो आणि त्यामध्ये मी जीभ घासताना कसं उलट्या थोड्या निघल्या, त्यातनं कफ निघतोय. आपण जर गळ्यापर्यंत पाणी पिलो आणि केलो तर कफ निघून जातो. आता बऱ्यापैकी माझं आवरलंय सगळं आणि आजच्या जेवणात तुम्हाला दाखवतो. पालक बनायला लागलं इथं. आजचं स्पेशल जेवण आहे, मग मी तुम्हाला डायरेक्ट डब्यात दाखवेन काय बनणार आहे. ठीक आहे, बघा टायमिंग दिसतंय, हे आपलं टायमिंग आहे आत्ताचं. मी आता आपल्या कामावर पोहोचलोय. सध्या मुंबईमध्ये खूप जास्त थंडी आहे, तुम्ही बघू शकता आकाशात आणि बाहेर खूप जास्त धुके पसरलेत आणि कोण पण नाही आलं. तर मी आता चाललोय आपल्या कामावर. आज बघूया आपल्याला नाश्त्यामध्ये काय मिळतंय खायला. नऊ वाजून वीस मिनिटं झाल्यात आणि आपली नाश्त्याची वेळ झाल्या. आत्ता आजच्या नाश्त्यामध्ये आहेत आप्पे, आप्पे आणि चटणी खोबऱ्याची. आता मी माझे सगळं कामं संपवलेत आणि मी आता जेवायला बसवलोय. आपल्याकडं आजचं जेवण आहे चपाती आणि पनीर पालक. हे आता मी जेवणार आहे आणि जेवल्यानंतर एक अर्धा एक तास बसून कामं असतील, त्यानंतर बाकीची कामं आटपून आपण जायचं कॉलेजला. आपल्या कंपनीमध्ये क्रिसमस सेलिब्रेशन आहे, त्यासाठी मी सांताक्लॉज बनणार आहे आणि हे फायनल आहे. मी इथं ड्रेस बघायला आलो, ते वंदना लिहिले दिसते खाली, इथं हे ड्रेस बघायला आलो आपल्या गाडीवरनं. आणि माझ्यासोबत आपले रवी रवी दादा आहेत, ते निळे शर्टवाले. आला त्याला आता. तर हा आहे आपला ड्रेस कोड. ठीक आहे, इथून आपण ड्रेस कोड घ्यायला लागलोय. ही माझी टोपी, हे कपडे, अजून त्यात काय आहे?
बियर्ड, बेल्ट, बॅग, पूरा ऑफिस.
पूर्ण वा, पूर्ण सेट आहे यांच्याकडे, छान आहे.
वो अभी मैं फोन किया था ना, ये ये मेरा दोस्त है.
तर आपलं आता स सिलेक्टेड झाले जे ते कपडे ते घ्यायचे. आता आम्ही घेऊन आपल्या गाडीवरनं जाणार आपल्या कामावर. ठीक आहे, एक हजार रुपये झालंय पूर्ण दिवसभराचं, साडे अकरा ते संध्याकाळी सातपर्यंत भाडं, कपड्याचं भाडं. लायसन आहे ना वा? आता मी पोचलोय डायमंड गार्डन पाशी आणि रवी दादा जे ते बँकेत गेले आणि मी आता गाडी मारणार आहे. त्यांनी इथंपर्यंत आले, मी इथून पुढे घेऊन जाणार. कॉलेजमध्ये पोचलोय आणि बाहेर एक फंक्शन चालू आहे, दिसायला लागले हे फंक्शन चालू आहे बाहेर. मी एकटाच कॉलेजमध्ये आता बघू शकता अंधार आहे, कोणच नाही आलं. आज आपलं कॉलेज नव्हतं तर मी आपल्या आईला घ्यायला आलोय, आपली गाडी घेऊन आलोय मी. ठीक आहे, आपलं कॉलेज आज नाही आहे तर गाडीवरनं मी आईला घ्यायला आलोय, रिद्धी सिद्धी अपार्टमेंट.
घड्याळात अकराला पाच मिनटं कमी आहेत, सॉरी दहा मिनटं कमी आहेत आणि मी इथं मॅगी खायलोय. मी तुम्हाला भेटतो आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये, उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, बाय बाय.